आई आणि तिचं मुलांशी असलेलं नातं फार अतूट असतं. या जगात आईसारखं प्रेम दुसरं कोणीच करू शकत नाही. आई आपल्या मुलांसाठी काहीही करू शकते. मुलांसाठी कोणाशीही भांडू शकते. कोणत्याही संकटात ती खंबीरपणे उभी असते. आपल्या मुलांना ती कधीही एकटं सोडत नाही. एक आई आपल्या मुलाच्या सुखासाठी स्वतः खूप कष्ट घ्यायला तयार असते. सोशल मीडियावर आई आणि मुलाचा असाच एक हृदयस्पर्शी व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्हीही भावूक व्हाल. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत एक आई भर पावसात आपल्या मुलीला खांद्यावर बसवून शाळेत घेऊन जाताना दिसते, जे पाहून तुमच्या चेहऱ्यावर हसू येईल. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक आई आपली लहान मुलगी पावसात भिजू नये म्हणून तिला खांद्यावर घेऊन जात आहे. आईनंही एका हातात छत्री धरली आहे आणि दुसऱ्या हातानं मुलीला खांद्यावर पकडलं आहे. मुलीनं पाठीवर शाळेची बॅगही घेतली आहे. मुलीच्या पायात शाळेचे पॉलिश शूज आहेत, पण आई अनवाणी पायांनी तिला रस्त्यावरून घेऊन जात आहे. असे असले तरी चेहऱ्यावरचं हसू ठेवीत आई घे मुलीला खांद्यावर घेऊन रस्त्यानं चालली आहे. असे दिसते की आई आणि मुलगी दोघेही पावसाचा आनंद घेताना दिसत आहेत. आई स्वतः भिजते, पण मुलगी भिजू नये म्हणून प्रयत्न करते. अशा या परिस्थितीतही आई अगदी आनंदी आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये असे लिहिले आहे की आईने तुम्हाला राजासारखं मोठे केले, आता तिला आयुष्यभर राणीसारखं ठेवा. या व्हिडिओवर लोक खूप कमेंट्स करत आहेत. एका युजरने लिहिलं की आईसाठी तिचा मुलगा नेहमीच राजा असतो. दुसऱ्याने लिहिलं की आईचे प्रेम समुद्रापेक्षा खोल आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.